मित्रांनो, बघू शकता की आंतरमशागत आणि आपल्या शेताची जी काही कामं आहेत ती आपण कशा प्रकारे एका मशीनच्या मदतीने. शेतकरी मित्रांनो, यामध्ये भांगलणे, गवत काढणे, तण काढणे, लव्हाळा, टिकली यांसारख्या कामाला रोजगार जर आपण हे केला तर बरेच सारे आपले पैसे जातात. शेतकरी मित्रांनो, 10 ते 15 हजाराचं मशीन. नमस्कार शेतकरी मित्रांनो, agrineer agro machinery Satara या शेतकऱ्यांच्या कंपनीमध्ये मी शुभम जाधव तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपले हे माणिक सरकार आहेत, ते आपले कोल्हापूरहून आलेले आहेत ब्रश कटरची ऍड बघून आणि त्यांनी जी ऑफर बघितली, व्हिडिओ बघितली आणि आज ते बघायला आले आहेत. ते म्हणले मला ऊसामध्ये मला डेमो पाहिजे. त्यानंतर बघू शकता इकडे मकाचं पीक आहे, त्या मकाच्या पिकामध्ये सुद्धा डेमो दिला आहे. व्हिडिओ लाईव्ह आहे, तुम्ही बघा. तर आज त्यांचं मत जाणून घेऊया, मशीन कसं वाटलं सर? सर मला तुमचं नाव सांगा आणि मशीन कसं वाटलं ते पण सांगा सर.
मी माणिक बाबास पाटील, राहणार शिंपे, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर. मी एक शेतकरी आहे आणि बऱ्यापैकी शेती आहे. आज आमचा भाग जर पाहायला गेला तर पाणी बऱ्यापैकी सगळीकडे आहे आणि आमच्याकडे भात, मका आणि ऊस शेती आणि प्रामुख्याने पारंपरिक पद्धतीने केली जाणारी ऊस शेती. आज ऊस शेतात जर भांगलणीचा जर विचार केला पाहता दिवसाला आज आमच्याकडे मजूर 200 ते 300 रुपये हजेरी आहे. आज त्या अनुषंगानं याला पर्याय व्यवस्था म्हणून पाहिलं गेलं तर युट्यूबला मला तुमचा व्हिडिओ बघायला मिळाला आणि त्या युट्यूबच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी माझे सहकारी उदय पाटील असतील, दीपक पाटील असतील, रंगराव लाड असतील यांना घेऊन मी इकडे आलो आणि डेमो सगळं मी स्वतः घेतला. अतिशय सुंदर आणि एक शेतकऱ्याला एक नवीन नवीन एक काहीतरी स्रोत आहे की भांगलणीला पर्याय काय, तर हे मशीन हे ह्यामध्ये दोन पद्धतीचे येते, एक हातातलं एक येते आणि एक बॅगचं येते. ते बॅगचं आहे ते बेटर अदर दॅन साईड, कारण का हे थोडंसं वापरायलाही सोपं पद्धतीने जाते आणि ह्यामध्ये दोन तीन आहेत. यामध्ये तुम्हाला खोडवा कटिंग पण करता येते, भांगलण पण करता येते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळी लावण ही मधल्या सरीत असते त्यावेळी साईडची जी सरी असते त्यामध्ये बारीक तणाचा इरडा असतो, त्यावेळी आपण ज्यावेळी ते भांगलत असतो रोटरनं, मी पाहिलं तर आता त्याला बाळ भरणी ऑटोमॅटिकच होत्या आणि प्रत्येक भांगलणीच्या वेळी का नाही आपोआप भरणी लागते, त्यामुळं पिकालाही जोम लागेल आणि अतिशय उत्कृष्ट पद्धतीने पीक ही चांगले येईल. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांना आणि बंधुमित्रांना माझी विनंती आहे की हा agrineer या कंपनीचा ब्रश कटर घ्यावा हीच मी विनंती करतो.
शेतकरी मित्रांनो, 10 ते 15 हजारामध्ये हे मशीन भेटतं आणि सामान्य ते सामान्य शेतकऱ्याला हे बेटर आहे का? शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल सर?
शेतकऱ्यांनी आज शेतीचा खर्च पाहता विचार जर केला तर शेताची जर अवस्था जर बघितली मातीची तर अतिशय एकदम निकृष्ट पद्धतीचे हे झाले, त्याचा पीएच मेंटेन करता आलेला नाही शेतकऱ्याला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तेवढ्या शेतीला शेणखत ही पुरत नाही. त्यावेळी पर्याय व्यवस्था म्हणून त्याला भांगलणीला मजूर कमी पडायला लागले आणि मजुरांची जे देणे, मजुरांची जी दिवसाची हजेरी आहे ती हजेरी 250 ते 300 रुपये देता शेतीला तो खर्च परवडत नाही. त्याला बेस्ट पर्याय म्हणून हा agrineerचा brush cutter एक नंबर आहे.
बरोबर आहे. मजुरांना जो काही खर्च होतो त्यामध्ये मशीनला लागणारं जे पेट्रोल आहे ते एका तासाला 650 ते 700 ml फक्त पेट्रोल लागते. 4 स्ट्रोक इंजिन असेल तर त्याला ऑइल पण असते, फक्त 100 ml त्याला ऑइल लागते. मेंटेनन्स कमी आहे आणि आपले काम सुद्धा चांगलं होते. शेतकरी बांधवांना एवढं सांगणं आहे की उच्च दर्जाच्या मशिनरीसाठी एकच नाव agrineer agro machinery Satara. Sir, आपलं सर्व्हिसचं गोडाऊन बघितलं का आणि स्पेअर पार्टचं गोडाऊन बघितलं का सर?
अप्रतिम सर्व्हिसचं गोडाऊन पिन महत्वाचं आहे. आणि ह्यामध्ये जर पाहिलं गेलं युट्यूबला की आपल्या भागातून पंढरपूर हे अंतर जास्त आहे, त्याच्यापेक्षा हे सातारा कराड हे जवळ अंतर आहे. आणि गोडाऊन पाहिलं स्वतः तिथं सर्व स्पेअर पार्ट अवेलेबल आहे. म्हणजे काय, आज महत्वाचं काय, वस्तू नेली की त्याला स्पेअर पार्ट मिळणं महत्वाचं असतं आणि ते स्पेअर पार्ट इथे मिळणार. त्यामुळं सर्वांना कोल्हापूर, सांगली, सातारा लोकांच्या ह्या तिन्ही जिल्ह्यातील लोकांना अतिशय जवळही पडणारं गोडाऊन आहे आणि शोरूम आहे. त्यामुळे सर्वांनी येथील brush cutter घ्यावे आणि शेतीला एक दुसरा पर्याय, एक मजुरांना दुसरा पर्याय म्हणून हा करावा, हीच माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे. आणि होता तेवढं दिवसातून 1 तास जर कार्य केलं तर माझ्यामध्ये 10 गुंठ तर सहज क्षेत्र पार होईल आणि त्यामध्ये 600 ते 700 मिली नुसतं पेट्रोल लागणार आहे.
बरोबर.
धन्यवाद.
तर शेतकरी मित्रांनो, हायवे पासून सुद्धा आपली कंपनी जवळ आहे, 5 मिनिटाच्या अंतरावर. सर सुद्धा आलेले आहे, तुम्ही सुद्धा नक्की या. ब्रश कटर खरेदी करायचं असेल तर नक्की संपर्क करा. स्क्रीनवर जो नंबर त्यावर संपर्क केल्यानंतर तुम्हाला आपली कॉलिंगची टीम आहे ती कॉल करेल, संपूर्ण माहिती देईल. सर जसे आले तसं तुम्ही लाईव्ह डेमोसाठी या. लाईव्ह डेमो सुद्धा आम्ही तुम्हाला देऊ. नंतर मशीन खरेदी करा. घर बसल्या सुद्धा मागू शकताय. त्यामध्ये डेमो ऐकून तुम्ही जे मशीनचं कार्य बघून तुम्ही घर बसल्या सुद्धा मागू शकताय. त्या मशीन अगदी आहेत त्या 12,000 पासून आपल्याकडे चालू आहेत. तर नक्की संपर्क करा आणि 6 अटॅचमेंटचा नक्की फायदा घ्या. ही लिमिटेड टाइम ऑफर आहे. अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू नव्या व्हिडिओ सोबत. जय जवान, जय किसान.
जय किसान.